विधानसभा निवडणूक पार पडल्यावर आता आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. याच पार्श्वभूमीवर बोलताना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी मोठं विधान केलंय. मुंबई महापालिकेवर आम्हाला सत्ता मिळवायची नाही तर मुंबई वेगळी होईल असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. ज्यांनी आम्हाला मतदान केलं ते मिळालंच नाहीत असे लोक सांगत आहेत. याचं उदाहरण मारकडवाडीमध्ये पाहायला मिळालं. लोकांच्या संतप्त भावना आहेत. महाविकास आघाडी अद्यापासून आता स्वबळावर लढण्याच्या चर्चा सुरू आहेत. कार्यकर्त्यांची स्वबळावर लढण्याची इच्छा असते. स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये इच्छुकांची संख्या जास्त असते. लोकसभेला की कमी इच्छुक असतात, विधानसभेला वाढतात, ते स्थानिक स्वराज्य निवडणुकीला संख्या अधिक वाढते. काही जागा आम्हाला वाटत होतं की ज्या आम्हाला मिळायला पाहिजे त्या आम्हाला मिळाल्या नाहीत. खेड आळंदीची जागा शेवटच्या क्षणी मिळाली आणि आम्ही ती जिंकलो. आमच्या कार्यकर्त्यांना वाटत होतं की आम्ही जुन्नरची जागा लढलो असतो तर जिंकलो असतो. जेव्हा आघाडीत असतो तेव्हा होत असतं, पण आता ज्याच्या हातात ईव्हीएम त्याची लोकशाही असं समीकरण झालेलं आहे. पण ठीक आहे, त्यातून मार्ग निघेल असं संजय राऊत म्हणाले. विधानसभेला सत्ता येईल असा विश्वास तिन्ही पक्षांना होता. आता महाराष्ट्रात नवीन सरकार आल्यापासून काय चित्र होत आहे ते समोर आहे. सरकार स्थापन झालं तर मंत्रिमंडळ तयार होत नव्हतं, मंत्रिमंडळ स्थापन झालं तर खाते वाटप होत नाहीये. पाशवी बहुमत यांच्याकडे आहे, कोण अडवत आहे? राज्यामध्ये ठिकठिकाणी खून, हत्या आणि बलात्कार होत आहेत. मुंबई महापालिका कळीचा मुद्दा असतो. शिवसेना हा पालिकेमध्ये महत्त्वाचा फॅक्टर असतो. आम्ही मुंबईमध्ये दहा जागा जिंकल्या. मुंबई महापालिकेवर आम्हाला काहीही करून सत्ता मिळवावी लागेल, नाहीतर मुंबई वेगळी होईल. कारण आपण पाहत आहोत मराठी माणसांवर हल्ले होत आहेत असंही संजय राऊत यांनी म्हटलंय. दरम्यान युतीमध्ये आम्ही अनेक जागा दिल्या होत्या. भाजपनं जागा वाटपामध्ये अनेक जागा खेचल्या आणि त्यांनी कायमस्वरूपी ताबा घेतला. आम्ही म्हणायचो हिंदुत्ववादी मत आहे, विभागली जाऊ नयेत, त्या माध्यमातून आम्ही भरपूर जागा दिल्याचं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.